नमस्कार. मराठी साहित्य स्पर्धा मंचद्वारा आयोजित दिवाळी विशेष कथा अभिवाचन स्पर्धेत मी मानसी बोरकर, राहणार पुणे, सादर करत आहे कथा जिचे नाव आहे तुम रक्षक काहू को डरना. शरद, अरे उठ ना उठ, किती वेळ ते झोपायचं? अगो बाय, मी रातचो अभ्यास करत होतो. अगदी ते पलीकडच्या इगर्जीतले रातचे घंटांचे तीन ठोके मी ह्या कानाने ऐकले तर ह्या. बरं बरं, पण आज जरा काम पडलं जास्तीचे. काय ते? अरे आपेवाळला जाऊन आपले पन्नास माडांचे नारळ काय येतील ते काढून ठेवचे तिथेच. नारळ पाडणारे पाडपी तिथे येणार, त्यांच्यावर नजर ठेवायची फक्त, आणि सर्व नारळ पाडप्यांकरवी व्यंकटेश बाबच्या घरात नेऊन टाकायचे. परत मग त्याचे पैसे घ्यायला तुला नाही पाठवणार. का गो बाय, असं का? अरे पैसे आणपाक तू अजून लहान आहेस. हे बघ, मला तात्याने जे सांगितलंय ते तुला सांगितलंय. तुझं घो नाही जाणार का पैसे आणायला? चुप बस, तुझे तात्या आजोबाच जाणार आहेत. आणि घोवाचे काय? पुढचे शब्द मिनलने विमलने मनातल्या मनात पुटपुटले. घो म्हणजे इथल्या लोकांचा देव आहे देव. पोर्तुगीजांच्या विरुद्ध लढाई चालू आहे त्याची, पण घरच्यांसाठी वेळ नाही. कितींदा तर असे वाटते की आपल्या चार मुलांची नावं तरी माहीत आहेत की नाही यांना. आणि हा पाचवा. पोटावरून हात फिरवत तिने आपल्या बाळाला थोपटले. त्या तिरमिरीतच ती बाहेर व्हरांड्यात आली. लांबूनच श्री बेताळ देवाची घंटा ऐकू येत होती. तिचे मन शांत झाले. देवा बेताळा, पावरे बाबा, रक्षण कर सर्वांचे. ओल्या डोळ्यांनी तिने त्याला मनोमन विनवले. सावईवेरे नावाचे गोव्यातील एक छोटेसे गाव. सन एकोणीसशे पन्नास चालू होते तेव्हा गोव्यावर पोर्तुगीजांची राजवट आणि ह्या देसायांच्या वाड्यात या विमलच्या नवऱ्याचे लखूबाबाचे विचित्र प्रताप. पोर्तुगीजांच्या विरोधात जाऊन स्वतःच्या संसाराची चाललेली धुळदाण. या गोव्यासाठी बऱ्याच वस्तू त्याने गहाण ठेवल्या होत्या. विमलला सासऱ्यांचा म्हणजे तात्यांचा खूप आधार होता. या वयातही ते सर्व शेताचे व्यवहार पाहायचे व तिलाही हळूहळू शिकवत होते. आणि आता शरद तो पण शिकत असल्याने त्यालाही ते तयार करत होते. शेवटी शरद उठलाच. नऊची एस टी अजून यायची होती. पटापट पेज जेवून तो निघाला. जाताना बाय आणि तात्यांना नमस्कार करायला तो विसरला नाही. त्याला तात्यांनी तीन पैसे दिले, दोन एस टीला आणि एक खायला म्हणून. शरद जेव्हा आपेवाळला पोचला, पाडेली आले होते. ठरल्याप्रमाणे सर्व कामं पूर्ण झाली. व्यंकटेश बाबने त्याला जेवायला आपल्याकडेच नेले. मस्त माशांची आमटी आणि ताट भरून भात. त्यामुळे शरद खूप खुश झाला. तो घरी यायला निघाला. तसे एस टीला यायला जरा वेळ होता.
सहजच एस टी स्टँडवर आल्यावर तो इथे तिथे बघत उभा होता. इतक्यात एक बाई टोक्या डोक्यावर टोपली, काखेत छोटं मूल अशा अवतारात त्याच्यासमोर येऊन उभी राहिली आणि बघता बघता अचानक कोलमडून पडली की त्याच्यासमोर. तशी तिथे वर्दळ कमीच होती. शरदने तिला घट्ट धरून उठवले, रस्त्याच्या बाजूला बसवले. इतक्यात दोन बायका धावत आल्या तिथे. अरे बाबा, देव बरे करू तुझं, आमच्या इष्टीने तुम्ही बरं करून वाचवलं. तिने काय खाल्लेले नव्हते आणि काम करून आली होती. लगेच शरदने आपल्या खिशातले पैसे काढून शेजारीच असलेल्या आप्पांच्या खानावळीत तो धावला. एक कप चाय आणि पावाचे गोल उंडे त्याने घेतले. तोपर्यंत त्या बायकांनी तिला बसवली होती. शरद तसाच पळत आला. त्याने त्या बाईच्या हातात चाय आणि पाव ठेवला. तिनेही काहीही न बोलता मुकाट्याने बकाबक खाल्ला. तिच्या डोळ्यात पाणी भरले होते. तिने हात वर करून त्याला आशीर्वाद दिला. त्यावेळी त्याला ती म्हाळसादेवीसारखी भासली. डोक्यावर लाल भडक कुंकू आणि हातात हिरव्या बांगड्या. त्यानेही आपोआप हात जोडले. तो पुढे बस स्टँडच्या दिशेने पळत सुटला. आता तर त्या थांब्यावर कुणी नव्हते. इतक्यात एक सायकलवाला तिथे आला. त्यानेच शरदला विचारले, काय साहेब, कुणाची वाट बघताय? साई सावईवेरेला जाणाऱ्या बसची. आवो धनी, बस गेली की मगाशीच, आता एक पण नाही बस, एकदम उद्या संध्याकाळी. अरे देवा, आता काय करू मी? खरं तर पाचची एस टी त्याला चुकवायचीच नव्हती, पण हे एवढं मोठं रामायण घडलं आणि चुकली एस टी. अरे देवा बेताळा, काय करू मी? परत जाऊन व्यंकटेश बाबांकडे राहू की असाच चालत जाऊ? डोळ्यासमोर बाईचा चेहरा दिसत होता. ती पोटुशी होती, तिला त्रास नको व्हायला. त्यांनी खिशातले उरलेले पैसे चाचपून त्यांच्या अस्तित्वाची पावती मनाला दिली. मनोमन देवबेताळाची प्रार्थना केली आणि तो निघाला. जवळजवळ तासभर तरी तो चालत असेल. सूर्य आता नाहीसा झाला होता. थंड वारे सुटले होते. हळूहळू अंधाराचे साम्राज्य पसरायला सुरुवात झाली होती. चालताना ते वृक्ष, ते डोंगर, पक्ष्यांचे आवाज आता त्याला भेसूर वाटत होते. चेहऱ्यावरचा घाम तो आपल्या शर्टच्या बाहीला पुसत होता. तो मनातल्या मनात बेताळाचा धावा करत होता. इतक्यात इतक्यात त्याला धनी धनी अशी हाक ऐकू आली. झटकन पाठी वळून पाहिले, पण पाठी कोणच नव्हते. सर्व शरीर एकदम घामाने डबडबले. बेताळा पावरे बाबा, त्याच्या तोंडून शब्द निघायला आणि पाठीवर एक हाताचा स्पर्श झाला. शरदचे पाय लटपटायला लागले. इतक्यात एक शरदच्याच वयाचा मुलगा त्याच्यासमोर येऊन उभा राहिला. आवो धनी, मी बाबल्या, तुमच्या एका पाडेल्याचा मुलगा. मी पण होतो की तुमचे नारळ पाडायला.
मग तू इथे कसा आत्ता? आवो धनी, आम्ही गरीब लोक, मी थोडाच एस टीने जाणार. चालता चालता तुम्हाला पाहिलं, म्हटलं बरोबर जाऊ, तेवढीच एकमेकांची सोबत नाही का? हो हो. खरे तर शरदला खूप बरे वाटले होते. या बाबल्याला तर कधी पाहिले नव्हते, पण तो आत्ता अगदी देवासारखा वाटत होता. देवा बेताळा पावरे बाबा. त्या मुलाने शरदला खूप वेगळी माहिती दिली. प्रत्येक देवळाचा इतिहास त्याला खूप छानपणे माहिती होता. चांगले दोन तास गेले असतील नसतील, बोलत बोलत चालत असल्याने ते कधी सावयवेरेला पोचले ते त्यांनाच कळले नाही. लांबूनच शरदचे घर, बाय, आत्या, तात्या, शेजारचे चार पाच जण दिसल्याने शरदला खूप बरे वाटले. चला बाबल्या, आता तू आमच्याकडे राहा, उद्या जा तुझ्या घरी. काय? बरं धनी, मी आहेच तुमच्या मागून. अरे हा बघ आला शरद. अरे असे काय तू चालत आलायस? तो भाग बिलकुल चांगला नाही बरं का, रात्री एकट्याने यायला. मी कुठे एकटा होतो, बाबल्या होता की बरोबर. कोण बाबल्या? म्हणत रामबाबने आपली टॉर्च जोरात शरदच्या पाठीमागे मारली. पण पाठी कोणच नव्हते. पाठचा पूर्ण रस्ता रिकामा दिसत होता आणि कोणीही माणूस नव्हता. अरे कोणच नाही इकडे, रामबाब म्हणाला. अरे देवा म्हणत शरदने तिथेच बसकण मारली. त्याचा हात अनाहूतपणे खिशात गेला. त्याच्या खिशात सकाळी ठेवलेले तीन पैसे तसेच्या तसेच होते. शरद ततपप करू लागला. शरदला दरदरून घाम फुटला. रामबाबा आणि तात्यांनी त्याला आत नेले. बाईने शरदच्या कपाळाला बेताळची विभूती लावली. शरद तापाने फणफणला होता आता. बेताळनेच तुला आणला रे बाबा नीट, बाहेर अडक्या आवाजात म्हणाली. बाय आणि तात्या रात्रभर शरदच्या उशाशी बसून होते. मिठाच्या पाण्याच्या पट्ट्यावर डोक्यावर चालूच होत्या. सकाळीच आठ वाजता तात्या बेताळच्या देवळात गेले कौल लावून प्रसाद घ्यायला. कौल लगेच झाला. प्रसादात उत्तर आले, कशाला भीता, देसायांच्या कोणत्याच माणसाला काहीही होणार नाही, मी नेहमीच असतो तुमच्याबरोबर. प्रसादाचे उत्तर कळल्यावर बायच्या डोळ्यात एकदम पाणी तरारले. देवा बेताळा, तू आहेस म्हणून आम्ही आहोत रे बाबा. तिने देवाचे मनोमन आभार मानले. शेजारी बसलेल्या सुमनचे मारुती स्तोत्र जोरात चालूच होते. तुम रक्षक काहू को डरना. बायचा एक हात शरदच्या तापातून शांत झालेल्या शरीरावर फिरत होता आणि दुसरा हात शांत करत होता पोटातील उसळणाऱ्या पुढच्या लेकराला. धन्यवाद.